गोकुळधाम गोरक्षा केंद्र कोकमठाणचा अठरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. भगवान महावीर युवा प्रतिष्ठान कोपरगाव संचलित गोकुळधाम गोरक्षा केंद्र कोकमठाण यांचा अठरावा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला आहे. सतरा वर्ष अविरत गोसेवेचे व्रत हातात घेऊन काम करत असून आता अठराव्या वर्षात पदार्पण झाले आहे. या वर्धापन दिन सोहळ्याप्रसंगी व्हेजिटेबल केक कापून सर्व गोवंशाला वैरण चारा आणि फळे खाऊ घालून सर्वांनी गोसेवा केली. तसेच गोशाळेमध्ये वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. अविरत सतरा वर्षांपासून गोसेवा करणारे सर्व कोपरगावातील पत्रकार महेश जोशी, माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील, सुप्रसिद्ध उद्योजक मनोज अग्रवाल, संजय भन्साळी, नाईक बिल्डरचे सुप्रसिद्ध इंजिनियर प्रसाद नाईक, गोपीशेठ लोंगाणी, राजेश ठोळे, संजय बंब, सत्येन मुंदडा, सुरेंद्र ठोळे, दर्शन वैद्य शिर्डी, ओंकार भट्टड, जय बोरा, प्रणित कातकडे यांच्यासह आदी व्यापारी वर्ग तसेच गोसेवक उपस्थित होते. सतरा वर्षांपासून अवघ्या सात गोवंशावर चालू झालेलं हे गोसेवा केंद्र आज हजारो गोवंशाचे जीव वाचवत आहे आणि त्यांचं योग्य संगोपन करत आहे. त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहे. सदर प्रसंगी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी देखील या गोसेवा केंद्राला भेट देत शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार, गुरुपौर्णिमेच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा. मी police inspector Pradeep Deshmukh, Kopargaon city. आज अ, खूप चांगला सुवर्ण योग आहे. आज अ, आपल्या गोकुळधामचा सतरावा पूर्ण होऊन अठराव्या याच्यामध्ये पदार्पण करीत आहेत. अतिशय गोशाळेची सुंदर सुविधा, सेवा आणि सेवाभाव आपल्या कोपरगाव तालुक्यातील आणि शहरातील व्यापारी मंडळ हे या ठिकाणी सर्व एकत्र येऊन या गोशाळेला प्रत्येक वेळी वेळोवेळी मदत करून ज्या आपल्या गोमाता आहेत, या गोमातांना ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या काही इंजुरी झालेल्या आहेत, काही त्यांना चांगलं संगोपन करण्यासाठी प्रयत्न करून सर्वजण या ठिकाणी मदतीने प्रयत्न करतायत. आमचं पोलीस प्रशासनातर्फे सुद्धा त्यांना कुठलीही मदत लागली तर आम्ही मदत करायला तयार आहोत. त्याचप्रमाणे या पुढील का कामकाजामध्ये यांची अधिकाधिक प्रगती हो, गोमाता अधिकाधिक डेव्हलप होऊन त्यांचा आशीर्वाद आपणा सर्वांना मिळो ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.